वाढदिवस प्रत्येक नेत्याचा असतो, मात्र प्रत्येकजण नेता नसतो. वयात आल्यापासून सामाजिक कार्याची आवड आणि आईवडिलांकडून मिळालेला समाजकार्याचा वसा घेऊन पुढे जाणाऱ्या आणि आपल्या कार्यकर्त्यांना देखील हाच वसा देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाचे कार्यकर्ते तथा समाजसेवक अनिल मराडे यांच्या वतीनं शिरगाव परिसरात कॅप्टन आशिष दामले किचन येथे गोरगरीब शाळकरी मुलांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर या परिसरातील कवट्याची वाडी या आदिवासी पाड्यातील सगळ्या लहान मुलांना कॅप्टन आशिष दामले किचनच्या माध्यमातून खाऊचे वाटप देखील करण्यात आले. युवाराज प्रतिष्ठान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करायचा या उद्देशानं दिनांक एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट रोजी घेतलेल्या कॅप्टन्स वीक या माध्यमातून हे उपक्रम राबविण्यात आले. यावेळी या गोरगरीब विद्यार्थ्यांकडून मिळणाऱ्या शुभेच्छा याच आशिष दामले यांच्यासाठी बहुमोलाच्या आहेत असे मत अनिल मराडे यांनी व्यक्त केले. तसेच आशिष दामले यांनी देखील अनिल मराडे यांच्या उपक्रमांचे कौतुक देखील केले. मोहिनी जाधव, बदलापूर.